HM नगराध्यक्ष पदाची उमेदवारी म्हणजे पहिल्यांदाच नगरपंचायत ते आणि आठवडी जो होता होईल तेवढा विकास करण्याचा प्रयत्न मी करीन आणि परत वेळ प्रसंगी जर आता आमचं काम हे प्रत्येक जनतेला दिसलं पाहिजे असं काम करीन आणि वेळ आली तर स्वतः मी कपडे का काढून गटरीत उतरून स्वतः घाण काढून सगळं क्लिअर करून देणार आणि आता आज अर्ज भरायचा होता म्हणून आज पांढरे कपडे घालणार आणि परत इथून पुढं पांढरे कपडे कधी दिसणार नाही ती पुढं कोणाला मिरवत बसणार नाही व मी नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष आहे असं आहे कसा आहे फक्त जनतेची काम वेळोवेळी फुटेली आणि बदल आजपाडी शहराला झालाच पाहिजे फक्त आपलं एकच काम बदल हवा माणूस नव्हतं आजपाडी शहरामध्ये प्रगती करत असताना प्रत्येक उमेदवार मग कुठल्या पक्षाचा असो समाजाचा असो त्याला चांगल्या पद्धतीने पुढे जायचं असेल तर त्याला प्रोत्साहन देणं ही एक माझी जबाबदारी हा एक माझा पॅटर्न आहे गुरु कवडे आहे त्याला नगराज पदासाठी संधी होती त्याने तो प्रयत्न केला आणि त्यासाठी तो त्यांना अर्ज भरण्याचा प्रयत्न करतोय अर्ज भरलेला आहे मी त्याला सजेशन असे दिले की बाबा तुला काम करण्यासाठी तू प्रयत्न कर कामाबद्दल तुला जे काय करता येतं त्यासाठी तू प्रयत्न कर आणि जेव्हा तू अर्ज भरतोय तिथन पुढे काही असतात ते पाळले पाहिजे या गोष्टींकडे तुझं लक्ष असलं पाहिजे एवढंच मी बोलेन त्यापुढे त्याला मी सांगेन तू सांग काय सांगू शकतो तो अर्ज भरलायचा नगराज पदासाठी आता आठपडीत नगराध्यक्ष पदाची पहिली उमेदवारी म्हणजे पहिल्यांदाच नगरपंचायत लागली ते आणि आठवडी जो होता होईल तेवढा विकास करण्याचा प्रयत्न मी करीन आणि परत वेळ प्रसंगी जर आता आमचं काम हे प्रत्येक जनतेला दिसलं पाहिजे असं काम करीन आणि वेळ आली तर स्वतः मी कपडे काढून गटरीत का उतरून स्वतः घाण काढून सगळं क्लिअर करून देणार आणि आता आज अर्ज बऱ्याच होता म्हणून आज पांढरे कपडे घालणार आणि परत इथून पुढं पांढरे कपडे कधी दिसणार नाही ती पुढं कुणाला मिरवत बसणार नाही मी नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष आहे असं आहे तसा आहे फक्त जनतेची काम वेळोवेळी होते आणि बदल आजपडे शहराला झालाच पाहिजे फक्त आपलं एकच काम बदल हवा माणूस नव्हा नमस्कार घाटमाता न